म्हैशीच्या गोठ्यात पडल्याने 15 वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू. वाघोडमधील आकस्मिक मृत्यूच्या या दुसऱ्या घटनेने सर्वत्र हळहळ. रावेर तालुक्यातील वाघोड गावातील विठ्ठल नगर येथे युवकाचा अंगणात असलेल्या गुरांच्या गोठ्यात साफसफाई करताना चाऱ्याच्या गव्हाणीत पडल्याने जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. साधारण कुटुंबातील कल्पेश सुभाष महाजन वय वर्ष 15 हा वाघोड येथील शाळेत 9वीच्या वर्गात शिकत होता. नेहमीप्रमाणे आपल्या वडिलांच्या म्हशी पालनातून दुग्ध व्यवसायात हातभार लावण्यासाठी म्हशींचा गोठा साफसफाई करण्याकरिता काल संध्याकाळी 4 वाजेनंतर तो अंगणातच असलेल्या गोठ्यात गेला असता त्या ठिकाणी तो चाऱ्याच्या गव्हाणीत पडलेल्या अवस्थेत आढळून आला. काही वेळाने त्याचा मित्र शिकवणीसाठी वेळ झाल्याने त्याला बोलवायला आला असता कल्पेशची बहिणी त्याला गोठ्यात पाहायला गेली असता तो गव्हाणीमध्ये पडलेला दिसला. तिने लगेच आरडाओरडा करत मदतीसाठी आवाज दिला. तिथेच जवळ दूध जमा करण्यासाठी आलेल्या राहुल धनगर यांनी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला असता त्याने काही प्रतिसाद न दिल्याने तातडीने त्याला रावेर येथील श्रीपाद हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केली असता त्यास मृत घोषित केले. मुलाच्या दुर्दैवी मृत्यूची बातमी समजताच वडिलांनी रुग्णालयातच हंबरडा फोडला. रात्री 8 वाजता कल्पेशचा मृतदेह घरी आणल्यावर त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गावातील ही दुसरी घटना असल्याने मनाला चटका लावणाऱ्या या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. क्रूर नियतीच्या या क्रूर खेळाने परिसर निशब्द झाला आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, एक बहीण असा परिवार आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जळगाव.
Loknayak News.